नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? माझ्या खिडकीतून हे छोटंसं छानसं दृश्य दिसतंय. खूप फ्रेश वाटतं बघूनच रोज सकाळी. आणि आज मी क्लिनिंगचा व्हिडिओ दाखवते आहे. तर हे माझं बाथरूम 4 आठवडे माझे असेच गेलेत, तर खूप क्लिनिंग करायचं राहिलं आहे माझं. बाथरूम खूपच खराब झालं आहे. तर मी हे हार्पिकचं बाथरूम क्लीनर हे वापरते. वॉशिंग मशीनचा पाईप इथून येतो, तर इथंसुद्धा खूप घाण झाली आहे. बादल्यासुद्धा मी तिथंच ठेवते. तर आता सुरुवात इथूनच करते क्लिनिंगची. सगळीकडे माझं हार्पिकचं क्लीनर टाकून झालेलं आहे. या टाईल्सवर पण टाकलेलं आहे मी. तर मी आता घासायला घेते या सगळ्या टाईल्स. ही जी नक्षी आहे ती खूप किचकट आहे ॲक्च्युली, झिगझॅग अशी. तर मला घासतानासुद्धा असं झिगझॅगच घासावं लागते, कारण जर तुम्ही सरळ असं घासलं या नक्षीवर तर त्याच्यात जी बारीक बारीक कडांना घाण अडकलेली आहे ती अजिबात निघत नाही. त्यामुळे मला सारखं सारखं तिथंच फिरवावं लागतं. हे बघा, आता झिगझॅग असं मी जर घासलं तरच ती घाण निघते. ही नक्षी जी आहे ती बाथरूमच्या चारी भिंतींना आहे. दिसते छानच, पण साफ करणं जास्त गरजेचं आहे. हे बघा किती छान झालं आता. जरा पाणी टाकून स्वच्छ वाटतं आता. तर आता तिसरी भिंत मी घेते साफ करायला. ही नक्षी तर साफ करायलाच पाहिजे, नाहीतर अर्धवट जर तिथं साफ केलं नाही तर असं वाटेल की अर्धवट बाथरूम साफ झालं आहे आपलं. कारण आपण बाथरूम जेव्हा वापरतो तेव्हा मधूनच नक्षीकडे पण आपलं लक्ष जात असतं. छान वाटतं नक्षी बघूनसुद्धा. पूर्ण प्लेन असलं बाथरूम तर क्रिएटिव्ह वाटत नाही. सो नक्षी असणं पण गरजेचं आहे. पण काहींचं बाथरूम जर प्लेन असलं तरीसुद्धा आता डेकोरेटिव्ह स्टिकरच्या पट्ट्यासुद्धा मिळतात, ज्यामुळे तुम्ही तुमचं बाथरूमसुद्धा छान डेकोरेटिव्ह करू शकता. म्हणजे अशा नक्षीदार टाईल्स नसल्या तरी साफ करायला खूप ते बरं पडतं. साबण ठेवण्याची जागासुद्धा खूप मळते, बुळबुळीत होते साबणामुळे. आणि साबणाचं पाणीसुद्धा गळून खालची ही टाईल्स असतात त्यासुद्धा एकदम बुळबुळीत होऊन जातात. शिवाय या टाईल्समधले बारीक बारीक रेषा आहेत त्यासुद्धा घासणं खूप गरजेचं असतं, नाहीतर तिथंसुद्धा मळ साठून त्या जाड जाड अशा काळ्या काळ्या दिसायला लागतात रेषा, ते चांगलं नाही दिसत. सो ते पण घासणं खूप गरजेचं असतं. शिवाय हा कॉर्नर जो असतो ड्रेनेजच्या बाजूला इतका पटकन मळतो, म्हणजे सारखं सारखं पाणी येऊन. तर आता पाणी टाकल्यामुळे किती छान मळ निघाला सगळा. मला घासत बसण्यापेक्षा हे घासल्यानंतर जे पाणी टाकण्याची जी क्रिया आहे ती जास्त मला आवडते, कारण आपण घासल्यानंतर इतका सगळा मळ असा निघाला आणि तो बघून मग बरं वाटतं. स्वच्छ आपण इतकं केलं असं जरा फील येतं.
तर आता ही वरची जी बाजू आहे जिथं मी सगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत तर तीसुद्धा साफ केली आणि या वस्तूसुद्धा मी आता जरा साफ करते. आधी मी पहिल्या बाथरूममध्ये माझ्या कॅबिनेट वापरत होते छोटंसं, त्याच्यात या वस्तू ठेवलेल्या होत्या, पण त्या वस्तूंनासुद्धा थोडी थोडी बुरशी अशी वाटायला लागली वरून. त्यामुळे मी आता हे बाहेरच ठेवणं म्हणजे खिडकीत ठेवणंच प्रिफर करते. शिवाय साबणाच्या छोट्या छोट्या केसेससुद्धा पटपट खराब होतात साबण लागून, त्यासुद्धा घासणं गरजेचं असतं. बाथरूममध्ये आपण ज्या ज्या वस्तू ठेवतो त्या खरंच स्वच्छ ठेवणं खूपच गरजेचं असतं, नाहीतर आत्ता या पावसाळ्याच्या दिवसात बारीक बारीक बुरशी यायला सुरुवात होते. शिवाय मळ बुळबुळीतपणासुद्धा वाढायला सुरुवात होतो. तर मग बादल्या, हा स्टूल, आता माझा स्टूल हा खूप खराब झाला आहे, तर त्याच्यावर मी हे बाथरूम क्लीनर टाकते. आणि 3 बादल्या आहेत माझ्या या. तर ही बादली तर मी अशीच एक्स्ट्रा म्हणून ठेवलेली आहे, ओले कपडे वगैरे झाले असतील तर ते त्याच्यात ठेवायला. हिरवी बादली मी आंघोळीला वापरते. त्याच्या ज्या बारीक बारीक खाचा असतात त्याच्यात पण खूप घाण साठून राहते. तुम्ही जर ते रेग्युलरली साफ नाही केलं, ही खालची बाजू वळलेली त्याच्यात पण खूप घाण साठू शकते. ही माझी रेग्युलर बादली आहे छोटीशी, पण याच्यावर रेषा रेषा आहेत तर त्याच्यातसुद्धा मळ साठून राहतो. तर साफ करणं खूप गरजेचं असतात या गोष्टी. आपल्याला कधी कधी कळून नाही येत की आपण वापरत नाही म्हणून घाणेरड्या झाल्या नसतील असं वाटतं, पण महिन्यातून एकदा तरी तुम्ही वापरत नसाल तरी साफ करणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे तुमच्या बाथरूमबरोबर बाथरूममधल्या गोष्टीसुद्धा खूप चांगल्या राहतात आणि स्वच्छसुद्धा दिसतात. आणि स्वच्छ असल्यामुळे तुम्हाला जास्त फ्रेश वाटतं बाथरूममध्ये जाणं, समाधानपूर्वक बाथरूममधून बाहेर येणं, या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. त्यामुळे बाथरूममध्ये दुसरं कोणीही गेलं तरी आपल्याला मग त्याचं टेन्शन येत नाही. आपण टीव्हीवर पण खूपशा ॲड बघतो की कोणी पाहुणे आले तर बाथरूममध्ये जातात किंवा टॉयलेटमध्ये जातात, तर त्या घरातल्या बाईला टेन्शन येतं की आता जात आहेत तर काय म्हणजे. तर आपली आधी जर तयारी असेल, आपलं बाथरूम जर स्वच्छ असेल, टॉयलेट स्वच्छ असेल तर ऑब्व्हियसली आपल्याला काही टेन्शन येणार नाही आणि आपण रिलॅक्स राहतो. तर मी आता हँडग्लोव्ज वाळत घातलेत. शेवटचं काम राहिलं आहे नळ पुसणं, तर नळ साफ करणं. तर आता नळसुद्धा एकदम स्वच्छ दिसत आहेत, नव्यासारखे दिसत आहेत. पुसून काढते म्हणजे जरा छान वाटतील आणखीनच. हे रॉडसुद्धा कपडे वाळत घालण्याचे पुसले पाहिजेत आणि शिवाय त्याखालची भिंत.
बाथरूम बघा, खूप सुंदर वाटतंय मला, एकदम फ्रेश वाटतंय बघायला. आधी कसं होतं, ही खालची बाजूसुद्धा आता एकदम क्लीन झाली आहे. तुम्हाला हा क्लिनिंगचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर पण जरूर करा. बाथरूम क्लिनिंग झालं, आता मी जरा बेसिनचं क्लिनिंग करते. बेसिनसुद्धा आपलं रोज वापरणं होतं थोड्या थोड्या कारणासाठी. शिवाय घरात जर मूल असेल नसेल तरीसुद्धा बेसिन सारखं वापरलं जातं आणि सारखं वापरल्यामुळे ते इतकं घाण होऊन जातं की स्वच्छ करणं खरंच गरजेचं असतं. या बारीक बारीक जागासुद्धा ब्रशनीच साफ होतात, त्यासुद्धा पटकन दिसून येतात आणि जर त्या साफ केलेल्या नसतील तर. शिवाय ही बाजूची भिंतसुद्धा त्याच्यावर बारीक बारीक मळ आणि मातीने त्याच्यावरसुद्धा डाग पडतात. खालची ही बाजू बेसिनची कोळ्यांची जाळं वगैरे सुद्धा होऊ शकतात. तर ही सगळ्या गोष्टी साफ करणं खूप गरजेचं असतं. शिवाय आपलं बेसिन नॉर्मली असं दिसेल अशाच ठिकाणी असतं किंवा बाहेरची माणसं जरी आली तरी त्यांना ॲक्सेस पटकन हा बेसिनच असतो. प्रत्येक वेळी आपण बाथरूममध्ये तर जात नाही बसत, सो हात धुण्यासाठी बेसिन जास्त वापरलं जातं, त्यामुळे ते स्वच्छ ठेवणं खूप गरजेचं असतं. आणि आता माझं हे बेसिनचं क्लिनिंग झालेलं आहे, मस्त दिसतंय बेसिनसुद्धा. शेवटचा पार्ट हा माझा किचन काउंटर टॉप क्लिनिंग. ओट्यावर माझ्या खूपच वस्तू आहेत, तर त्याआधी मी काढते, त्यामुळे क्लिनिंग मला खूप व्यवस्थित असं करता येईल. तसंही आपण किचनचं काउंटर टॉप रोज जेवण केल्यावर आणि करायच्या आधीसुद्धा साफ करतो, पण महिन्यातून एकदा तरी मी असं साफ करते, म्हणजे डीप क्लिनिंग म्हणलात तरी चालेल. कारण ह्या खिडक्या वगैरे, टाईल्स वगैरे सगळं मी साफ करते महिन्यातून एकदा तरी. आणि इतकं बारीक बारीक फोडणीचं वगैरे उडालेलं असतं की जे आपल्याला पटकन दिसून येत नाही. थोडं थोडं करून ते इतकं साठत जातं आणि मग नंतर मग दिसायला लागतं. तसंही रोज मी टाईल्स वगैरेसुद्धा साफ करते, हात फिरवते जेव्हा मी ओटा पुसते. हे एक सोल्युशन मी वापरते सगळीकडे. आधी पण मी एक व्हिडिओ केला होता की हे एक सोल्युशन वापरून तुम्ही सगळं काही स्टेन वगैरे घालवू शकता. तर मग मी हे किचन काउंटर टॉप साफ करण्यासाठी सुद्धा वापरते. हे टाकून ठेवलं आहे आणि थोडंसं जरा त्याला पसरवते, त्यामुळे ते त्याची जी रिॲक्शन आहे ती होऊन जाईल. तोपर्यंत मग मी बाकीच्या टाईल्स वगैरे सगळं घासून घेते. या बाजूच्या टाईल्स वगैरे आहेत तिथंसुद्धा कोळ्यांची जाळंसुद्धा बारीक होऊ शकतात, तर त्यासुद्धा मी घासून घेते, म्हणजे त्या स्वच्छ राहतील. शिवाय ही माझी बर्नरच्या बाजूची थोडीशी जागा आहे, त्यामुळे तिथं पटकन फोडणीचं जास्त उडू शकतं, तर ती पण घासून घेतली. शेगडीच्या मागची बाजूसुद्धा घासणं खूप गरजेचं आहे. आपल्याला नेहमी पुढची बाजू दिसत असते, त्यामुळे कधीकधी मागच्या बाजूकडे सुद्धा दुर्लक्ष होतं. शेगडी बाजूनच उचलून नेहमी शेगडीच्या खालचं साफ करायचं. या नळाच्या बाजूची बाजू टाईल्ससुद्धा खूप मळतात, नेहमी त्या पण साफ करायला पाहिजेत. आपण भांडी वगैरे रोज घासतो सकाळ संध्याकाळ, तर बारीक बारीक साबणाचं पण पाणी उडून तिथं बुळबुळीतपणा येतो, तर ते सुद्धा घासणं गरजेचं आहे. हे शेगडीची बटणं घासणंसुद्धा खूप गरजेचं आहे, नाहीतर तिथे सारखे हात लागून आपले पिठाचे किंवा आणखीन कशाचे खरकटे हात लागूनसुद्धा ती बटणं खूप खराब होऊन जातात, त्याच्यात खरकटं अडकून राहतं. आणि हे बारीक सारीक खरकटं इकडं तिकडं राहिल्यामुळेच झुरळं वगैरे होऊ शकतं, शिवाय माशा वगैरे सुद्धा येतात. तर तुम्ही ही बारीक सारीक ज्या जागा असतात त्या लक्षात ठेवून साफ करणं हे सुद्धा खूप गरजेचं असतं. कारण कधीकधी असं होतं की आपण वरवर साफ करून जातो आणि छोट्या छोट्या बारीक जागा असतात त्या साफ करणंच राहून जातं. माझ्या इथे मेड येत नाही, त्यामुळे मग मला या बारीक सारीक जागासुद्धा नेहमी लक्षात राहतात, त्यामुळे क्लिनिंग करणं खूप सोपं जातं. मला डबल डबल कामं होत नाहीत, एकदाच मी करून टाकते, ते सगळं फायनल होऊन जातं. आपण जर स्वतः करत असू तर काही कामं खूप भराभर होऊन जातात. स्वतःला फ्रेश ठेवण्यासाठी आणि किंवा व्यस्त ठेवण्यासाठी आपण कामं करत राहणं जास्त महत्त्वाचं आहे आणि तेच आपल्याला एनर्जी देतं आणि उत्साही ठेवतं. तुम्ही कुठलंही काम करा घरातलं, त्यात कमीपणा मानून घेऊ नका, तर तुम्ही फ्रेश राहाल, तुम्ही हेल्दी राहाल, मनाने हेल्दी आणि त्यामुळे शरीराने पण हेल्दी राहाल. माझा हाच आजचा व्हिडिओ आहे की तुम्ही तुमच्या घरातलं कुठलंही काम करा, क्लिनिंग करा, कुकिंग करा किंवा आणखीन डेकोरेटिव्ह काही काम करा, पण आपल्या घरात आपण जेव्हा काम करतो त्यामुळे काही कमीपणा वाटून घ्यायचा नाही आणि कुठलंही काम केल्याने आपण कमी होतो असंही मानून घेऊ नका.
मी गृहिणींच्या याच कामावर एक छानशी कविता, कविता म्हणजे माझी शब्दरचना मी केलेली आहे, तर ती मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन, पण त्याच्या व्हिडिओमध्ये. तर पुढचा व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला क्लिनिंगबद्दलचा ते सुद्धा मला कमेंट करून तुम्ही सांगितलं तर फार बरं होईल, म्हणजे मला पण आणखीन उत्साह येईल व्हिडिओ बनवायला. या फ्लॅटमध्ये आम्ही रेंटवर राहतो, काहीच महिने झालेले आहेत येऊन इथे. किचन ट्रॉली वगैरे काही नाही आहे, त्यामुळेच भरपूर सामान असं ओट्यावर नाहीतर टेबलवरच ठेवलेलं तुम्हाला दिसेल. मॉड्युलर किचन तुमचं नसेल तर तुम्ही काय करताय हे मला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा केलेलं नसेल तर. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.